पालघरमध्ये आदिवासी आरक्षण बचावासाठी सर्वपक्षीय मोर्चा हजारोच्या संख्येने आदिवासी बांधवांची जिल्हा अधिकारी कार्यालयावर धडक बंजारा समाजाकडून आदिवासी आरक्षण होणाऱ्या दाव्याच्या निषेधात आज पालघरमध्ये आदिवासी समाजाने भव्य सर्वपक्षीय मोर्चा काढला हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होत राहिले जिल्हा अधिकारी कार्यालयावर हा मोर्चा पोचला असून आदिवासी आरक्षण कोणताही घुसखोरी मान्य नाही अशी ठाम मागणी करण्यात आली आदिवासी समाजाने घोषणाबाजी करत आपला रोष व्यक्त केला कोण आला रे कोण आला आदिवासी वाघ आला आरक्षण आमचा हक्काचा नाही कुणाच्या बापाचा असा घोषणांनी परिसर दना नुन गेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार विनोद नेकोले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुनील भुसारा यांनी सरकारवर तीव्र टीका केली बंजारा समाजाचे आदिवासी आरक्षणावर दावे हे सरकारचे षडयंत्र असून ते हाणून पाडू असा इशारा त्यांनी दिला सत्ताधारी शिवसेना शिंदेगड चे आमदार राजेंद्र गावित यांनीही ठाम भूमिका घेतली मी सत्तेत असलो तरी माझा समाज प्रथम आहे आदिवासी आरक्षणावर कुणाचीही गदा येऊ देणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले दरम्यान आमदार विनोद नेकोले यांनी खंत व्यक्त केली की आदिवासी आरक्षणावरच आमदार खासदार झालेले काही लोक आज आंदोलनात हजरच राहिले नाही विशेष म्हणजे या आंदोलनात भाजपाचे खासदार हेमंत सौरा आणि शिंदे गटाचे आमदार विलास तरे अनुपस्थित होते मोठ्या संख्येने जमलेल्या आदिवासी बांधवांनी ठिया आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले यावेळी आदिवासी समाजाच्या हक्काचे संरक्षण करण्याची मागणी करण्यात आली भारताच्या संविधानामध्ये किंवा घटनेमध्ये कुठल्याही प्रकारे आदिवासी समाजामध्ये इतर समाजाला आरक्षण देण्याची तरतूद नसताना धनगर समाजाचं आरक्षण एक नाही तर दोन वेळा मान्य सुप्रीम कोर्टाने कोर्टाने नाकारलेला असताना या ठिकाणी काही राजकीय लोकांच्या षडयंत्रामुळं गॅजेटेअरचा दाखला देत त्या ठिकाणी बंजारा आणि धनगर समाजाला पुन्हा आरक्षण मागण्यासाठी काही लोकं प्रोत्साहित करत आहेत आणि राज्यभरामध्ये वेगवेगळे मोर्चे निघत आहेत त्या मागणीला आमचा विरोध आहे आणि त्या विरोधाला विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे सुप्रीम कोर्टाने धनगर समाजाचं आरक्षण दोनदा नाकारलेलं आहे त्यांचा प्रश्नचित नाही बंजारा समाजाचा उल्लेख आहे न्युमेटिक ट्राईब भटक्या विमुक्त जमाती जातीमध्ये आहे जमातीमध्ये आम्ही जमाती आहोत जमात त्यामुळं घटनेच्या आणि संविधानाच्या माध्यमातून त्यांची मागणी चुकीची आहे सातत्याने आम्ही सांगत आलो की धनगर समाज आणि बंजारा समाज यांचे जे नेते आहेत हे त्यांच्या समाजाला दिशाभूल करतात आणि मग ती भोळीबाबडी जनता त्या ठिकाणी मोर्चे काढते आंदोलन करते मला वाटतं सरकारने त्यांचं त्या ठिकाणी त्यांनी समज काढली पाहिजे त्यांना त्या ठिकाणी चांगलं नियमात काय आहे घटनेत काय आहे कायद्यामध्ये काय आहे याची माहिती करून दिली पाहिजे आणि ती सगळ्यांची जबाबदारी आहे आज या ठिकाणी आदिवासी आरक्षण बचाव समितीने हा मोर्चा आयोजित केलेला आहे आम्ही सर्व नेते आजी माजी आमदार खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि समाजासाठी आम्ही सर्व संघटना या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत निश्चितपणानं यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये होईल असे आश्वासन ठिकाणी आपल्याला मी आश्वासित करतो सत्ताधारी पक्षापेक्षा माझा माझ्या दृष्टीने समाज महत्त्वाचा आहे आणि शेवटी या ठिकाणी बंजारा आणि धनगर समाजाने आणि कोळी समाज जो आहे जो आपला मराठवाड्यातला कोळी यांनी जी काय मागणी केलेली आहे की त्यांनी बंजारांनी हैदराबाद गॅजेटरचा आधार घेतलेला आहे है। परंतु हैदराबाद गॅजेटरमध्ये अठराशे चौऱ्याऐंशी एकोणऐंशी नऊ एकोणीसशे एकवीस या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी त्यांचा कुठेही ट्राईब असा उल्लेख नाही त्यांचा उल्लेख नॉमेटिक ट्राईब असा उल्लेख आहे म्हणजे त्यांचा भटक्या जातीमध्ये त्यांचा उल्लेख आहे त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये त्यांना अनुसूचित जातीमध्ये त्यांचा समावेश आहे राजस्थानमध्ये त्यांच्या त्या ठिकाणी अनुसूचित सजीव ट्राईब सजीव कास्टमध्ये उल्लेख आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने बंजारा समाजाला या ठिकाणी काही राजकीय पुढारी त्यांना त्या ते ठिकाणी भडकवत आहेत त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवत आहेत आणि म्हणून अशा या त्या ठिकाणी लंबाडी असेल किंवा अन्य ज आपलं जे बंजारा समाज आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये जवळजवळ त्यांना बंजारांना तीन टक्के आणि इतर नाबडी ट्राईबना ए अ ब क डमध्ये जवळजवळ अकरा टक्के त्यांनी त्या ते ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे आणि त्यामुळे खरं म्हणजे गॅजेटरपेक्षा घटना महत्त्वाची आहे घटना श्रेष्ठ आहे त्यामुळे ही जी काही मागणी करता आहे ही त्या ठिकाणी म्हणजे आपला बाय प्रोपोजली मुद्दा म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारे मागणी करून आदिवासी आणि बंजारा आणि धनगरांमध्ये या ठिकाणी एक ते निर्माण करायच्या जातीजातीमध्ये समज गैरसमज पसरायचा अशा प्रकारे जे केलं जाते अत्यंत चुकीचं आहे धनगरांच्या केसमध्ये सुद्धा हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये सुप्रीम कोर्टात तीन वेळा त्यांच्या त्या ठिकाणी हाय सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी काही पॉलिटिकल लोक स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून या ठिकाणी अनुसूचित जमातीमध्ये समावायची मागणी करत आहे परंतु ती मागणी ही निरथक आहे समाज हा आदिवासीच्या आरक्षणामध्ये येऊ शकत नाही हे होऊ शकत नाही परंतु हे जाणून बुजून हे सत्ताधारी सरकारचं हे फेल्युअर आहे आज बेरोजगारी एवढी वाढते मोठ्या प्रमाणामध्ये महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढते पेशाभरतीची अंमलबजावणी आहे वन वन फॉरेस्टचे अंमलबजावणी आहे आज या राज्याचे महसूल मंत्री यांनी गडचिरोलीमध्ये स्टेटमेंट दिल्यानंतर जी आर काढला की आदिवासींच्या जमिनी आता भाडेपट्ट्याने देता येतील लीजवर देता येतील म्हणजे काय ज्या आदिवासींच्या जमिनी आहेत ह्या सरळ सरळ या मार्गाने काढून घेण्याचे हे षडयंत्र आहे आणि आता हे जे काही बंजारा समाजाने आदिवासी समाज आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न केला हे होऊ शकत नाही त्यांनाही माहिती आहे पण हे जे सरकार आहे हे जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करून तेढ निर्माण करून एकमेकांच्या विरोधामध्ये उपसावून हे अशा प्रकारचे जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रयत्न चालू आहेत हे खरं म्हणजे सरकारचे फेल्युअर आहे आम्ही हे सांगू इच्छितो की सरकारने हे करू नये करू नये जे बुनियादी मुद्दे आहेत जे बेसिक मुद्दे आहेत हे घेऊन सरकारने पुढे आलं पाहिजे जातीजातीमध्ये हे झगडे लावून काय होणार नाही परंतु आता जिल्हा परिषद निवडणूक आलेल्या आहेत पंचायत समिती निवडणूक आले आहेत पण काही ना काही यांना हा इशू पाहिजे काही ना काही राजकारण घेऊन गेलं पाहिजे आणि म्हणून हे त्यांनी सुरू केलेलं आहे आम्ही सर्वच जसं आज या ठिकाणी भुसालासाहेब आहेत गावीत साहेब आहेत आम्ही uh, सर्व पक्षभेद मतभेद सर्व सोडून जेव्हा जेव्हा समाजावर अशा प्रकारचा अन्याय होईल किंवा अशा प्रकारचं कोणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करेल तर आम्ही सर्वजण एकत्र येणार आणि त्या अनुषंगाने आज सर्वच एकत्रित आलेलो आहोत कष्टकरी संघटना आहे आदिवासी एकता परिषद आहे अनेक सर्व संघटना आहेत सर्व पक्ष आम्ही या ठिकाणी आज पालघर जिल्हा कलेक्टर कार्यालयाला आलेलो आहोत आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे कलेक्टर महोदयांना आम्ही सांगितलेलं आहे की या मोर्चाच्या आधारे जो काही आम्ही तुमच्यासमोर मागणी ठेवलेली आहे त्याच्या रिपोर्टिंग तुम्ही सरकारला करावं आज या ठिकाणी आदिवासी बहुल क्षेत्र आहे हो या ठिकाणी आपल्याला आवाहन केलं होतं की आजी माजी आमदार खासदार आणि जिल्हा परिषद अध्यक्ष या लोकांनी आवाहन केलं होतं माझ सत्ताधारीतले जे आहे खासदार किंवा आमदार या आंदोलनात तुम्हाला दिसून येत आहे काय होत खरं म्हणजे आज आम्ही तळागाळातले जे आदिवासी समाजापैकी जे आमदार म्हणून आज विधानसभेमध्ये गेले आहोत हे आम्ही आमच्या आरक्षणामागच्या माध्यमातून गेलो आहोत आणि खरं म्हणजे आज तो सत्तेमध्ये असेल नसेल तरीसुद्धा आज या ठिकाणी जे पालघर कार्यालयावर जे आरक्षणाच्या विरोधामध्ये जे आम्ही येथे आंदोलन केलं तर खरं म्हणजे सत्ताधारी आमदार असतील तरी यायला पाहिजे आज गावीसाहेब साहेब आलेले आहेत इतर आमदारही सुद्धा